नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यात हळदीची चांगली आवक होत असून मागील काही दिवसांपासून वाहनांच्या रांगा लागल्याचे पाहायला मिळाले. हळदीला आजही चांगला भाव मिळत असून 14,700 ते 19,000 रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. आज सकाळच्या सत्रात 6,854 क्विंटल हळदीची आवक होत असून हिंगोलीमध्ये 15,580 रुपयांचा सर्वसाधारण भाव मिळत आहे. जास्तीत जास्त 16,825 रुपयांचा भाव मिळत आहे. मुंबईमध्ये लोकल हळदीला आज सर्वाधिक भाव मिळत असून 19,000 रुपयांपर्यंत सर्वसाधारण भाव मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया पुढील बाजार समितीचा हळद बाजार भाव. सर्वात पहिली बाजार समिती हिंगोली, आवक आहे 2205 क्विंटलची, कमीत कमी दर 14,335, जास्तीत जास्त दर 16,825 आणि सर्वसाधारण दर 15,580. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आहे 30 क्विंटलची, कमीत कमी दर 16,000, जास्तीत जास्त दर 22,000 व सर्वसाधारण दर 19,000. पुढील बाजार समिती परभणी, आवक आहे 119 क्विंटलची, कमीत कमी दर 14,800, जास्तीत जास्त दर 16,050 आणि सर्वसाधारण दर 15,350. पुढील बाजार समिती वाशिम, आवक 4500 क्विंटलची, कमीत कमी दर 13,400, जास्तीत जास्त दर 16,100 आणि सर्वसाधारण दर 14,700. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.